नमस्कार, Sangita Bhaktinad या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मी आज आपल्यासमोर एक रामाचे भजन सादर करणार आहे, ते आपल्याला नक्कीच आवडेल. माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामाचे भजन. रामा कधी रे धावून येशील व्याकुळ सीतावनात, रामा कधी रे धावून येशील व्याकुळ सीतावनात. सोन्याचे हरिण मारून येता, सोन्याचे हरिण मारून येता, नसेल मी तेथे लाडकी कांता, नसेल मी तेथे लाडकी कांता, कांता तू राघवा शोधाल किती, हिंडाल किती वनात. रामा कधी रे धावून येशील व्याकुळ सीतावनात, रामा कधी रे धावून येशील व्याकुळ सीतावनात. लक्ष्मण बाहूजी देहीचे मेघ, लक्ष्मण बाहूजी देहीचे मेघ, ओलांडली मी बाणेची रेग, ओलांडली मी बाणेची रेग, रेघेच्या बाहेर होते दुर्दैव, इतके न आले मनात. रामा कधी रे धावून येशील व्याकुळ सीतावनात, रामा कधी रे धावून येशील व्याकुळ सीतावनात. अशोकवनात शोकाच्या डोही, अशोकवनात शोकाच्या डोही, तारिली अहिल्या तुझ्या रे पायी, तारिली अहिल्या तुझ्या रे पायी, पायी तू पावन व्हावे सती, ऐकावे जनार्दना. रामा कधी रे धावून येशील व्याकुळ सीतावनात, रामा कधी रे धावून येशील व्याकुळ सीतावनात, व्याकुळ सीतावनात, व्याकुळ सीतावनात. प्रभु रामचंद्र भगवान की जय.